आदर्श विद्यालय साक्री येथे मानव विकास मिशनच्या सायकलीचे आबासाहेब सुरेश पाटील यांच्या हस्ते वाटप. आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विद्या विकास मंडळ साक्री येथे मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थिनींना मोफत सायकलीचे वितरण करण्यात आले. विद्या विकास मंडळ संचलित आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साक्रीच्या इयत्ता आठवी ते बारावी पर्यंतच्या एकूण बावीस विद्यार्थिनींना मोफत सायकलीचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्या विकास मंडळाचे सचिव तथा भारतीय जनता पक्षाचे प्रांतिक सदस्य माननीय आबासाहेब श्री सुरेश रामराव पाटील तसेच अध्यक्षा तथा धुळे जिल्हा परिषदेच्या माजी आरोग्य शिक्षण विभागाच्या सभापती सौ मंगलताई सुरेश पाटील यांच्या हस्ते विद्यार्थिनींना सायकली वितरित करण्यात आले. या प्रसंगी बोलताना संस्थेचे सचिव श्री सुरेश रामराव पाटील यांनी सर्व लाभार्थी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सी गो पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R R Ahire sir, उपप्राचार्य डॉक्टर ए बी पाटील तसेच आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी एन पाटील, पर्यवेक्षक श्री एन के शिंदे व सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सी गो पाटील विद्यालयाचे प्राध्यापक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सी जी भामरे यांनी केले.